नमस्कार, मी सोनाली, the Sonali lifestyle चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत करत आहोत. बस दादू हाय, दादू हाय. सो आज आम्ही चाललोय टिंबर मार्केटला. आता हे पुण्याचं टिंबर मार्केट काय आहे, कसं आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की मी नॉर्मली आपण जेव्हा घराचं furniture करतो, सो ज्या ज्या गोष्टी लागतात फर्निचरला छोट्याशा छोट्या, ह्या फक्त टिंबर मार्केटलाच भेटतात. आणि हे टिंबर मार्केट एवढं मोठं आहे ना, तर खूपशा लोकांना माहीत नाही हे मार्केट कसलं आहे. आता प्रत्येक ठिकाणी आपण मॉल बघतो, तर हा एक प्रकारचा मॉलच आहे फर्निचरचा. सो तिथं खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी भेटतात सगळ्या, त्याही होलसेल प्राईसमध्ये. म्हणजे जर तुम्हाला एखादं मंदिर घ्यायचं असेल किंवा काही बुकी करायचं असेल, प्लाऊड घ्यायची असेल, फक्त जर तुम्हाला माहीत नसेल पुण्याच्या कोणत्या कॉर्नरला जा, तर मी त्या लोकांना नक्कीच सांगेल की टिंबर मार्केटला जा म्हणून. कारण की होलसेल कमी दरामध्ये आणि एक स्पेसिफिक झोनच आहे तिथे, त्या झोनमध्ये तुम्हाला सगळं भेटेल. म्हणजे घरातल्या किचनच्याच गोष्टी म्हणा, कुकर बास्केट म्हणा, त्याचं furniture म्हणा, लॅमिनेट, प्लाऊड, या सगळ्या गोष्टी तुम्हाला कमीत कमी प्राईजमध्ये टिंबर मार्केटलाच भेटतात. आणि सगळ्यात विशेष गोष्ट ही आहे की जे बाकीचे जे दुकान आहे, दुसऱ्याही कोणत्या शॉपला आहे किंवा दुसऱ्या गावाकडचेही आहे, दुसऱ्या गावाकडून येतात आणि ह्या टिंबर मार्केटमधूनच ते बुक करून घेऊन जातात. सो एक प्रकारचं हे होलसेलची जागा आहे. जवळपास मी म्हणायला खूप मोठा एक छोटंसं गाव पुरेल तेवढं मोठं ते आहे. आणि त्या म्हणजे तेवढा पूर्ण एरिया फक्त फक्त प्लाऊडसारखा आहे, फक्त प्लाऊड आणि स्पेशली झोन. जसं तुळशीबागमध्ये गेलो तर आपण सगळं तुळशीबागचाच एरिया, सगळं शॉपिंगचा एरिया, पिंपरीला गेलो तर तिथेही सगळं शॉपिंगचाच एरिया, तसंच हा फक्त फर्निचरसाठी. तुम्ही तिथे छोट्याशा छोट्या गोष्टी प्रत्येक प्राईज वाईज विचारून घेऊ शकता. जर कुणाला माहीत नसेल तर त्यांना मी परत एकदा सांगते, पुण्याच्या टिंबर मार्केटला नक्की व्हिजिट द्या. ज्यांना कोणी furniture करायचे असेल, मंदिर घ्यायचे असेल आणि कोणत्याही प्रकारचं घराला लॅमिनेशन हवं असेल, TV पासून तर सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या फक्त टिंबर मार्केटमधूनच घ्या. सो आज मी तुम्हाला टिंबर मार्केटमध्ये नेमकं कुठे काय आहे आणि आम्ही कुठे चाललो आहे तिथे कशासाठी हेही दाखवते. सो चला माझ्यासोबत, आणि जे कोणी नवीन असेल ते चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा.
सध्या सगळीकडेच उन्हाळ्याचे दिवस चालू आहे, म्हणून आम्हाला तिकडे वेळ लागणार होता हे आम्हाला माहीत होतं. म्हणून सकाळी सकाळी लवकर सगळ्या गोष्टी आवरून आम्ही 8-9च्या सुमारास निघायचा विचार केला. पण मुलं असल्यामुळं थोडा उशीर झालाच आणि 9:30 वाजता आम्ही घरातून निघालो. आणि हे बघा, सिटिंग अरेंजमेंट मी पूर्ण कारमध्ये अशी केली ना की त्यांना नेमकं एक दुसरं घरच वाटेल. तर ती मस्तपैकी झोपून घेतलं होतं तिने. आणि फायनली आम्ही पोहोचलो टिंबर मार्केटमध्ये. आता हे टिंबर मार्केट तुम्ही खूपच माझ्या तोंडून ऐकू लागले, नेमकं आहे काय?
टिंबर मार्केट म्हणजेच इथे kitchen, TV unit, all over जेवढं furniture आहे, स्पेशली मंदिरं, याचा एक प्रकारचं एक छोटंसं गावच म्हणायला काही हरकत नाही. इथं पावला पावलाला फक्त त्याचीच दुकानं असतील, ना कपड्याची दुकान, ना ज्वेलरीची दुकान, ना कसली दुसरं काहीच नाही. फक्त सगळीकडे हार्डवेअर, प्लाऊड, फक्त त्याच गोष्टी ज्या आपल्या घरासाठी, आपल्या फर्निचरला लागणाऱ्या. आणि हे सगळ्यात मोठं मार्केट आहे पुण्याचंच नाही तर पूर्ण मला असं वाटतं महाराष्ट्रामध्ये हे एकमेव एवढंच मार्केट आहे की जिथं सगळ्यात मोठा मॉल भरला जातो. आणि इथूनच, ह्याच टिंबर मार्केटमधूनच बाकीचे जिथे गावं आहे तिथं इथूनच सगळा सप्लाय केला जातो. मग आम्ही विचार केला, आपण त्याच शहरामध्ये राहतो, त्याच तिथे राहतो, मग आपण का नाही जायचं? मग आम्ही फायनली पोचलो टिंबर मार्केटमध्ये आणि तिथल्या रॉयल टच या गॅलरीला व्हिजिट द्यायचा. पण सगळ्यात पहिलं होतं आमचं मंदिरचं सिंहासन. ते ऑर्डर देण्यासाठी आम्ही पोहोचलो तिथे, कारण की मागच्या एका ब्लॉकमध्ये मी मंदिरचं तुम्हाला पिंपरी चिंचवडमध्ये अंबिका ट्रेडर्स सांगितलं. तर दुसरं सगळ्यात मोठं ऑप्शन आहे हे टिंबर मार्केटमध्ये. इथे जर पोहोचलात तुम्ही तर जवळपास गाव पावलो पावले फक्त मंदिरच मंदिरं दिसत. आणि त्यातल्याच एका शॉपमध्ये इथं आम्ही आलो. सुंदर असे सागवनाचे, प्युअर सागवनी मंदिर यांनी बनवले होते. तुम्हाला सागवन हवे असेल तर सागवनचेही तुम्ही बनवून घेऊ शकता, नॉर्मल दुसरे हवे असेल तर तेही तुम्ही बनवून घेऊ शकता. सो हे होतं आम्ही काही गोष्टी आमच्या मंदिरासाठी लागत होत्या आणि सगळ्यात मोठं आम्हाला बनवायचं होतं सिंहासन. तर सगळ्यात पहिले ते सिंहासनाची मी एक ड्रॉइंग काढली आणि त्यांना बनवण्यासाठी ऑर्डर दिली आणि तिथले बारीक नक्षीकाम, मंदिराचे कामही बघितले. खरंच सुंदर प्रकारे सगळ्या गोष्टी होत्या तिथल्या.
भैया, जैसी डिजाइन बनाते वैसी बना के देते हैं ना पूरा? तो ये कब तक होगा? इसको बनाने कितना टाइम लगेगा?
2 घंटा.
हाँ?
2 घंटा.
2 घंटा.
बारीक बारीक गोष्टी होत्या ज्या मंदिरासाठी मला हव्या होत्या, त्याही मला बुक करायच्या होत्या. पण सगळ्यात पहिले मी बुक केले ते सागवनाचे, प्युअर सागवनाचे सिंहासन. ते किती पाहिजे, कसं पाहिजे हे मी ते केले. ते तुम्हाला मी फायनल लुक माझा मंदिराचा आला तर तेव्हाच सांगेल. पण त्यापूर्वीच तुमच्यापैकी कुणाला पुण्यात असेल किंवा पुण्याच्या बाहेरही असेल, जे पुण्यामध्ये आले आणि टिंबर मार्केटमध्ये जर गेला तर मंदिर घेण्यासाठी एकमेव सगळ्यात फेमस ठिकाण हे आहे.
ते होतं ना त्यांचं
तर नक्कीच इथे या आणि तुमच्या आवडती वस्तू घेऊन या, तेही होलसेल दरामध्ये. त्यानंतर आम्ही पुढचा आमचा होता अजेंडा तिथल्या गॅलरीला.
आता इथे का आलो, तर इथे मेन येण्याचं कारण होतं लॅमिनेट. हो, किचन हे सगळ्या गृहिणीचं सगळ्यात महत्त्वाचं घराचा एक तिचा कॉर्नर असतो. मग माझ्या किचनचा कॉर्नर कशा प्रकारे मला बनवायचा आहे हे फक्त मीच ठरवणार होते. मग त्यासाठी तर मला यायचंच होतं. मग सगळं किचनचं लॅमिनेट कसं पाहिजे, नेमकं चिमणी केली आहे, चिमणीच्या साईडला कोणतं लॅमिनेट घ्यायचं, नंतर खाली ड्रॉवर्स घेतले त्याला कसं घ्यायचं, क्विकर बास्केटच्या शेजारी कसं घ्यायचं, ह्या सगळ्या गोष्टीसाठी मी एक एक लॅमिनेट शोधत होते आणि त्यातूनच मी काही फायनल केले. हा याच्यातले काही होते ते TV युनिटलाही मार्बलपैकी मला हवं होतं, ते नंतर हळूहळू मी घेतले. आता तुम्हाला मला सांगायचं गेले, हे एक एक जे शीट असतं ते एकच शीट ते भेटतं 3-3 4-4 2-2 हजारापासून स्टार्ट. सो तुम्हाला फर्निचरबद्दल थोडं नॉलेज माहीत असेल किंवा माझ्यापेक्षा तर चांगलंच माहीत असेल किंवा नसेलही माहीत, त्यांना हे सांगते की एक शीट हे 2000पासून स्टार्ट होते तर पुढे ते वाढतच जाते. सो अशी तुम्हाला तुमच्या जे रिक्वायरमेंटनुसार शीट तुम्ही घेऊ शकताय. आणि त्यातलेच आम्ही एक एक रूम अशा रूम वाईज एक एक लॅमिनेट बघायला सुरुवात केली. आणि सगळ्यात पहिली मी सुरुवात केली ते किचनपासूनच, की मला किचनला नेमकं कशा प्रकारे पाहिजे. सगळ्यात पहिल्या गोष्टी तर मी फाइंड आउट पहिल्या करून ठेवल्याच होत्या, फक्त मी आता शोधत होते. तर वन बाय वन मला काही ते सापडत नव्हतं. शेवटी मी तिथले एम्प्लॉय होते त्यांनाही सांगितलं की मला हे मॅचिंग हवं आहे, माझं किचनचं स्ट्रक्चर असं आहे आणि मी पिक्चराईज असं करून मला ह्या प्रकारचं ॲनिमेशन मला द्या. मग त्याही माझ्यासोबत एक एक शोधत गेल्या. मग मंदिराला कोणता हवा आहे तोही मी लॅमिनेट घेतला. मोस्टली वुडनपैकीच घ्यायचा होता, कारण की मंदिराला वुडनच कलर मेन असतो किंवा व्हाईट, ह्या दोनपैकी ठरलेलं असतं. आता आतलं जे स्ट्रक्चर होतं ते आत्ताच मी सागवानामध्ये तिथे बनायला ठेवलं, पण बाहेरचा आउटिंग कोडिंग एरिया होता, कोटिंग, तो फक्त वुडन लॅमिनेटच होता. सो त्यातल्याच त्यांना मी लिहून दिले आणि तेही सगळी टीम आमच्याबरोबर वन बाय वन शोधायला लागली. अशाच प्रकारे तुमच्या घरामध्ये जेव्हा furniture करशाल तर हा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो, ज्याच्यासाठी फुल फॅमिली येणं खरंच मॅन्डेटरी, कारण की प्रत्येकाचं कॉम्बिनेशन हे प्रत्येकाच्या माइंड थिंकिंगनुसार वेगळं असतं. सो किचनमध्ये स्पेशली वुमन्स म्हणजेच आपण बायकाच असतो, तर त्यांच्यानुसार त्यांचं होऊ द्यावं अशीच माझी एक नम्र विनंती, कारण की त्या 24 आवर्स त्याच सगळ्यात जास्त सर्वायविंग तिथं करतात. सो तुम्ही कुणीही असेल तर फॅमिलीला अशा ह्या फायनल प्लाउडच्या टचला नक्कीच घेऊन या. तिथून मग अजून छोटेसे म्हणजेच महत्त्वाचं होतं किड्स बेडरूम. त्या किड्स बेडरूमच्या सेक्शन वर होता आणि वरच्या साईडलाही आम्हाला जायचो. सो हे जे बघताय किचनसाठी हे अशा प्रकारे त्यांनी तिथे लावून ठेवलं होतं. सो माझं बेसिकली म्हणणं असं होतं की मला व्हाईट कॉम्बिनेशन आणि थोडंसं व्हाईटिशमध्येच मला हवं होतं, कारण की व्हाईट हा रॉयल आणि रिच वाटतो.
तर आमचं दोघांमध्ये तेच चालू होतं की नेमकं कोणता घ्यायचा, तर कोणता म्हणायच्याऐवजी कसा आपल्याला दिसेल. सो पहिले आम्ही लाईट ऑन करून बघितले, नंतर लाईट ऑफही केला आणि हा खूप मेजर इफेक्ट आहे. जेव्हा आपण लाईट ऑन करून हे जे इफेक्ट पाहतो तेव्हा थोडे वेगळे दिसतात आणि जेव्हा लाईट ऑफ करतो ना तेव्हा आपल्याला समजतं की आपण जे कॉम्बिनेशन केलं आहे ते खरंच योग्य आहे का. त्याच्यामुळे जेव्हाही तुम्ही अशा कोणत्याही गॅलरीला जाशाल, प्लाऊड गॅलरीला कोणत्याही, तर लाईट ऑफ करून हे असे जे लॅमिनेशन आहे ते नक्की बघा. त्यानंतर मला घ्यायचे होते मास्टर बेडरूमसाठी प्लाऊड. सो मास्टर बेडरूमसाठी पण लॅमिनेट होते, तेही बघायचे होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं होतं लोअर्स. आता मी तुम्हाला सांगते, खूप लोकांना माहीत नाही लोअर्स म्हणजे काय. आता ह्यावरून तुम्हाला कळालं असेल हे कुठे लावता, की हे टीव्हीच्या साईडला जे लाईन लाईन लावलेले असतात त्याला म्हणतात लोअर्स. हो, ह्या ज्या लोअर्स असतात मला टीव्हीच्या साईडला लावायच्या होत्या टीव्ही पॅनलला. सो त्या मी वन बाय वन कॉम्बिनेशन केल्या आणि त्यातल्या 1 ते 2 सिलेक्ट केला. पण काही लोअर्स मला मास्टर बेडरूमलाही हव्या होत्या. आता त्या कुठे ते तुम्हाला माझं पूर्ण मास्टर बेडरूम रेडी झाल्यावरच कळेल. पण या एक गोष्टीला लोअर्स म्हणता हेही लक्षात घ्या. म्हणजे गॅलरीमध्ये आपण गेलो तर आपण कन्फ्यूज होणार नाही त्यांनाही सांगण्यासाठी की कोणती गोष्ट कुठे हवी. सो फायनली हे सगळं झाल्यानंतर टीव्हीच्या खालीचा जो बॉक्स होता तिथे थोडासा मला प्रॉब्लेमॅटिक येत होता की तिथं मी कोणत्या प्रकारचं मार्बल लाव. झालं, तेही फायनल झालं. त्यानंतर एंट्रन्स लॉबीमध्ये मी एक वेगळ्या प्रकारची थीम केली होती, विठ्ठल रुक्माईची मंदिर, आणि त्याला पूर्णपणे लोकेट केले. सो मी त्यांना ड्रॉइंग काढून दाखवली की माझं आर्किटेक्ट हे अशा प्रकारे आहे. इथे मला वरच्या साईडला जो असतो आपला जो बॉक्स असतो तिथं वुडन आणि खालच्या साईडला मार्बल द्या. सो त्या प्रकारे मी दोघांनाही समजून सांगितलं, जेणेकरून त्यांनाही मला शोधण्यासाठी, माझ्यासाठी शोधण्यासाठी इझी जाईल. सो सगळा ड्रॉइंग स्ट्रक्चर काढून मी त्यांना वन बाय वन सांगितले आणि एक्झॅक्टली तो पेपर मी त्यांना दिल्यानंतर त्यांनी एक्झॅक्टली तसंच आम्हाला आउटपुट काढून दिलं. सो हा फरक छोटा छोटा फरक जो असतो ना तो फार महत्त्वाचा असतो. आपल्याला वाटतं की आपलं घराचं furniture करतो आपण, दुसऱ्याला देतो, एवढं काही इम्पॉर्टंट राहते, पण जेव्हा तुम्ही स्वतः याच्यामध्ये उतरता ना तेव्हा एकदम गोष्ट वेगळ्या वेगळ्या असतात. सो फायनली मी त्यांना दिलं आणि त्यांनी त्याच्या संलग्न आम्हाला जे हवं आहे ते सगळं दिलं. सो अशा प्रकारे सगळं म्हणजे मेन बा आमच्या सगळ्या प्लायवूड लॅमिनेशन बुक झाल्या. त्यातल्या त्यात अजूनही मला बघायच्याच होत्या, म्हटलं थोड्याफार बघूयात, काही कॉम्बिनेशन वेगळं वाटेल का. सो तेही सगळं झालं आणि फायनली आम्ही ऑर्डरला दिल्या. सो तुम्हाला हीच रिक्वेस्ट कर की टिंबर मार्केट हे असं मार्केट आहे, तिथं अशी कोणतीच गोष्ट नाही आहे प्लायवूड रिलेटेड की तुम्हाला काहीच भेटणार नाही. आणि पुण्याचं सगळ्यात मोठं मार्केट हे प्लायवूडचं फक्त टिंबर मार्केट. आपलं संभाजीनगर असो किंवा दुसरी कोणते असो, सगळीकडं इथूनच तुम्हाला होलसेल माल भेटला जाईल.
सो इथे येऊन तुम्ही नक्कीच व्हिजिट द्या. एरिया असा आहे का पूर्ण गावा एवढाच एरिया आहे. पावला पावलाला तुम्हाला शॉप भेटतील. तुमचे चॉईस जर एका शॉपमध्ये नाही झालं तर नुसत्या एका शॉपमधून निघून तुम्ही समोरच्या शॉपवर जाऊनही तुमची चॉईस सिलेक्ट करू शकता. बार्गनिंग ह्या सगळ्या गोष्टी इथं होत्या, कारण की हा सगळा मार्केट जो आहे फक्त होलसेलचाच आहे. सो असं आहे हे पुण्याचं टिंबर मार्केट, जिथं साधीशी नुसते हँगवरून नटापासून तर सगळ्या मोठ्या मोठ्या प्लायवूडवरून सगळ्या लॅमिनेटपासून तर हाय कॉस्टच्या सगळ्या गोष्टी इथं होलसेल दरात भेटतात. आणि आपल्याला वाटतं की खूप सारे असं एक स्पेसिफिक प्लायवूडचे दुकान आहे तिथंच भेटतील किंवा कुठे एक स्पेसिफिक ठिकाणीच या सगळ्या भेटतील. त्यामध्ये व्हरायटी असो किंवा लो व्हरायटी असो, मिडियम असो किंवा हाय असो रेंजचे असो, त्याही इथं ते तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगता की वन बाय वन प्लाऊड हा आहे, हा चांगल्या दर्जाचा आहे, हा छोट्या दर्जाचा आहे आणि मोठ्या दर्जाचा. सो जेव्हा तुम्ही मेन क्षेत्रामध्ये जासाल तेव्हाच तुम्हाला ते कळतं. सो अशा प्रकारचं आहे हे टिंबर मार्केट. नक्कीच कुणाला काहीही माहिती हवी असेल अजूनही तर टिंबर मार्केटला जाऊन नक्की घ्या. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन.